नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Shivjal group व सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष यांच्या संयुक्त विद्यमाने आटपाडी येथील जॅगवार सिटीमध्ये खरेदी खत केलेल्या प्लॉट धारकांसाठी भव्य बक्षिसाची लयलूट करण्यात आली. पाहुयात या कार्यक्रमाचे काही क्षण व उपस्थितांच्या प्रतिक्रिया.
चौथ्या क्रमांकाचं बक्षीस की जे चार चाकी मारुती अल्टो, ह्याच्यासाठी आता आपण ही चिठ्ठी उचलणार आहे.
हे बक्षीस आहे प्लॉट नंबर 83, नाव आहे दीपाली अमर पांढरे.
विजेत्यांचं अभिनंदन आणि मान्यवरांचा आभार. यानंतर तिसऱ्या क्रमांकाच्या भाग्यशाली विजेत्यासाठी असणारे मारुती वॅगनार.
मी विनायक मासा, जो 51 एकरची टाउनशिप केलेली आहे. खरोखर प्रथमतः म्हणजे आमच्या आटपाडी तालुक्यात, आटपाडी शहरात हे प्रथमच टाउनशिप आहे. ह्याच्या पहिले पाठीमागं कधी मोठ्या प्रमाणात येणे म्हणून प्लॉट सर्व कस्टमरांना किंवा अनेक लोकांना भेटत नव्हते किंवा लोन करण्यासाठी म्हणा, तर जी जॅगवार सिटी जी निर्माण केलेली आहे ते अतिशय सुंदर केलेली आहे. आणि बापूसाहेबांनी जी संकल्पना मांडली होती की आम्ही ह्या ह्या गोष्टी करणार, ते 100% पूर्ण केलेले आहेत. आणि जी विमानाचं जे आहे ती आम्ही रिअल इस्टेट व्यवसाय करतो आहे. बरं, अशा अनेक मोठमोठ्या सिटीत, पुणे असेल, मुंबई असेल, अशा अनेक ठिकाणी असं विमान ठेवायचं म्हणजे ज्या प्रोजेक्टमध्ये विमान ठेवून त्याच्यामध्ये रेस्टॉरंट काढायचं, असा संकल्प मी तर कधी बघितला नव्हता. त्यासाठी आम्ही जॅगवार सिटीला व बापूसाहेबांना शुभेच्छा देतो.
3 नंबरचं बक्षीस काय? वॅगनर, मारुती वॅगनर हे आहे आणि त्याची चिठ्ठी आता आपण काढू. 3 नंबरचं बक्षीस प्लॉट क्रमांक 306, 306 आणि ग्राहकाचं नाव आहे महेश उत्तम लिंगडे.
मी सुरेश गोपीनाथ कदम सर, कवटोळी गाव. आज या ठिकाणी जॅग्वार सिटीचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे आणि या कार्यक्रमासाठी आम्ही सहपत्नीक या ठिकाणी उपस्थित आहोत. खऱ्या अर्थानं आमचे आधारस्तंभ कुटुंब प्रमुख आदरणीय बापूसाहेब देशमुख यांनी हा संकल्पन त्यांच्या मनातून त्यांनी हा पुढे ठेवलेला होता आणि खऱ्या अर्थानं हा कार्यक्रम पाहिल्यानंतर पहिल्या 150 प्लॉटधारकांना फोर व्हीलर गाड्या, टू व्हीलर गाड्या या ठिकाणी बक्षीस झालेले आहेत आणि हा कार्यक्रम खरोखर इतका छान मनाला वाटला की आम्हा दोघांनाही कार्यक्रम पूर्ण झाल्यानंतर वाटलं की आज आम्ही या ठिकाणी एक 2 गुंठ्याचा तरी प्लॉट आज बुकिंग आम्ही आत्ता लगेचच करत आहोत आणि तुम्हीही करा. आणि या पद्धतीनं या निसर्गाच्या वातावरणामध्ये एक सुंदर अशी आटपाडी करासाठी अतिशय चांगल्या प्रकारची हे सिटी निर्माण होते. याबद्दल खरोखरच बापूसाहेबांचं मी मनस्य कौतुक करतो.
मी खरसुंडी PSCची गटप्रवर्तक आहे. आजच्या कार्यक्रमात शिवजल ग्रुप व जॅग्वार सिटी यांच्या संयुक्त विद्यमाने जो कार्यक्रम घेतला तो अतिशय चांगला कार्यक्रम झाला. त्या कार्यक्रमामध्ये आशांनी कोविड काळामध्ये चांगलं कार्य केल्याबद्दल त्यांना सायकल वाटप केलं, त्याबद्दल त्यांचे मी खूप आभारी आहे.
आता 2 नंबरच्या बक्षिसासाठी आपण चिठ्ठी काढतोय की जे मारुती स्विफ्ट. 2 नंबरचं बक्षीस मारुती स्विफ्ट, प्लॉट क्रमांक 279, 279 आणि ग्राहकाचं नाव आहे अमोल विलास मोरे. अमोल विलास मोरे.
मी doctor Amol Vilas More, Jaguar city Atpadi या ठिकाणी 278 नंबर आणि 279 नंबर हे 2 प्लॉट मी खरेदी केले होते. आज त्या संदर्भात या ठिकाणी जगवारनं ज्या पद्धतीनं आम्हाला वचन दिलेलं होतं की पहिले 150 प्लॉटधारक आहेत त्यांच्यासाठी लकी ड्रॉ आयोजित केला जाईल, तो लकी ड्रॉ अतिशय पारदर्शकपणे या ठिकाणी संपन्न झाला आणि या लकी ड्रॉमध्ये मी त्यातलाच एक भाग्यवान विजेता म्हणून मला 2 नंबरचं जे काही स्विफ्ट बक्षीस आहे ते बक्षीस मिळालं. त्याबद्दल मी जगवार सिटीचा तसेच शिवजल ग्रुप आणि आमच्या सर्वांचे मार्गदर्शक सन्माननीय बापूसाहेबांचा मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
माझं नाव सारिका अमोल मोरे आणि आम्ही या बक्षिसाचे भाग्यवान विजेते ठरलो, त्याबद्दल मी बापूसाहेबांची आभारी आहे.
बक्षीस मिळालं, तुम्हाला काय वाटतंय?
मला म्हणजे खूप आनंद झाला आहे आज. माझ्या मुलगीसाठी मला बक्षीस मिळाले, माझी खूप इच्छा होती.
Okay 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 okay.
Tata company Tata Nexon एक नंबरचं बक्षीस आणि ते आपल्या सर्वांच्या वतीनं पूजा मॅडमना मी विनंती करू की त्यांनी ते उचलावं.
नाही, आवाज नाही आला. बोला गणपती बाप्पा, जय श्रीराम. क्या बात आहे. पहिल्या पारितोषिकाचं ज्यांचा जो प्लॉट आहे त्याचं नाव समोर आलंय. पहिलं पारितोषिक ज्याला मिळालंय त्याचा प्लॉट क्रमांक आहे 340 आणि नाव आहे प्रकाश महादेव हसवे.
नमस्ते. आज आमच्या जॅगवार सिटीच्या बक्षीस वितरण समारंभाला आज जी लोकांनी उत्स्फूर्तपणे जी हजेरी लावली आणि अपेक्षेपेक्षा जास्त लोक येऊन ज्या लोकांना एक नव पारितोषिक लागले त्यांचे सर्वांचे अभिनंदन आणि तमाम आटपाडकरांचा आमच्यावर जे विश्वास ठेवला त्यांचे पण मनापासून अभिनंदन.
मी डॉक्टर ऋतुजा हेमंत कुलकर्णी, श्रीमंत बाबासाहेब देशमुख महाविद्यालयामध्ये सर्व्हिस करते. तर खरं तर अमरसिंह बापू देशमुख यांच्या प्रेरणेतनं हा प्लॉट मी खरेदी केला. म्हणजे त्यांनी आम्हाला एक आव्हान केलेलं होतं आणि त्याचा भाग आम्ही झालो. आम्हाला ते छान वाटलं आणि असं अपेक्षित पण नव्हतं की असं काहीतरी आपल्याला मिळेल, पण छान गिफ्ट मिळालं. आणि हा जो शिवजल ग्रुप आहे आणि जगवार सिटी खरंच अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करतायत. झाडांचं पण मध्ये त्यांनी वृक्षारोपण केलं. आम्हाला म्हणजे असं छान वाटतं की म्हणजे जिथं चांगल्या पद्धतीनं काम होतंय त्यातला एक आपण भाग आहोत. त्यामुळं सर्वांचं मी परत एकदा धन्यवाद देते सर्वांना.
तुम्हाला काय मिळालं?
गाडी मिळाली, होंडा ॲक्टिवा गाडी मिळाली.
या कार्यक्रमासाठी परिसरातून लोकांनी गर्दी केली होती. यावेळी प्लॉट धारकांचे चेहरे आनंदाने फुलून गेले होते. उपस्थितांनी शिवजल ग्रुपची सर्व टीम व सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष अमरसिंह देशमुख यांचे कौतुक केले.
माझं नाव मिसेस नरगिस सिकंदर मुल्ला. आम्ही प्लॉट बुक केला, काही कारणास्तव म्हणा किंवा स्वतःची इच्छा होती म्हणा. आणि नंतर आम्हाला ती बंपरची स्कीम पण समजली आणि माझी सुरुवातीपासूनच मनात इच्छा होती की आपल्या आयुष्यामध्ये निदान काहीतरी जीवनात काहीतरी व्हावं आणि ती इच्छा माझी पूर्ण झाली. आणि ती बक्षीस वितरण समारंभात आमचे लकी ड्रॉ म्हणून आम्हाला ती विनर पण आम्ही झालो. या सर्वांच्या पाठीमागं सासूबाईंचा म्हणा, माझ्या आईचा म्हणा किंवा लहान मोठ्या सगळ्यांचाच आशीर्वाद आहे आणि त्यांच्यामुळेच माणूस सक्सेसफुल खरं खरं जीवनात होऊ शकतो.
कोणती गाडी लागली?
आम्हाला बुलेट गाडी लागली.
नमस्कार. आज जॅग्वार सिटीच्या या इव्हेंटला ज्या ठिकाणी आपण हा कार्यक्रम आयोजित केला, ह्या कार्यक्रमाला समस्त आटपाडीकर आले आणि आटपाडीकरांनी इथं आम्हाला ह्या ठिकाणी काम करत असताना जे आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि ते उत्स्फूर्त प्रतिसादाचं एक संधी म्हणून आम्ही या ठिकाणी जे 9 पारितोषिक वाटल्याचा आम्हाला जे मान मिळाला आणि ह्या लोकांचं खूप खूप मनापासून शिवजल ग्रुपतर्फे अभिनंदन. आणि तसेच ह्या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असणारे सर्व, विशेषतः संजय काका पाटील, सिने अभिनेत्री पूजा सावंत, मिलिंद गुनाजी, त्याचबरोबर बाकीचे इतर वेगवेगळ्या तालुक्यातून, त्याचबरोबर सांगली जिल्हा असेल, पुणे जिल्हा असेल, सातारा जिल्हा असेल, फलटण, सासवड, बारामती ह्या भागातून, तसेच आंध्र प्रदेशमधून काही आमचे मित्र आले होते. ह्या सर्वांचं मनापासून मी आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर इथं जे लोकांनी आम्हाला हा प्रतिसाद दिला, समस्त आटपाडीकरांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो.
माझे नाव नंदा विठ्ठल कांबळे. करगणी PHCला मी काम करते आणि आशा वर्कर म्हणून काम करते काय. आणि इथं आम्हाला 2024मध्ये आम्हाला बापूसाहेबांनी सायकल दिली, ती आम्हाला मोटर दिल्यासारखंच आम्हाला आनंद झालेला आहे.
माझं नाव मैनाताई दिनकर कुंभार. आज इथं शिवजल ग्रुप असे इथं संजय काका आणि बापू यांनी आमचा आशा वर्कर कोरोनाच्या काळात आम्ही काम केलं, ह्याचं त्यांनी म्हणजे प्रत्येक महिलांचं त्यांनी आभार मानून त्यांना सायकल वाटप केलं.
ज्या महिलांची स्टेजच्या डाव्या बाजूला गर्दी झाली, थोडीशी गर्दी कमी करा. सर्वांना गिफ्ट मिळणार आहे, फक्त त्या ठिकाणी गर्दी थोडी कमी करा थोडस.
आतापर्यंत आम्ही सायकल वाटप करावी अशी आमची इच्छा होती, ही त्यांनी इच्छा पूर्ण केली. असंच त्यांनी आमचं मानधन वाढावं ह्याच्यासाठी आम्हाला सहकार्य करावं ही त्यांच्या मी इच्छा करते, व्यक्त करते.
त्याचबरोबर जे 9 बक्षिसं लागलेले त्यांनी स्टेजच्या डाव्या बाजूला आपली.
नमस्कार, मी ॲडव्होकेट रितेश सावंत. आज मला आपणा सर्वांना सांगायला खूप आनंद होतोय की आज जॅग्वार सिटी आटपाडी या ठिकाणी सांगली जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार संजय काका पाटील साहेब, त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक आधारस्तंभ अमरसिंह बापूसाहेब देशमुख साहेब, त्याचबरोबर पूजा सावंत सिने अभिनेत्री, त्याचबरोबर मिलिंद गुनाजी सिने अभिनेता ह्यांच्या माध्यमातून आज ह्या आटपाडीमध्ये आमच्या वैभवनगरीत म्हणजेच जॅग्वार सिटीमध्ये जो भरघोस बक्षिसांचा कार्यक्रम पार पडला, या कार्यक्रमामध्ये आवर्जून सांगण्यासारखं आम्हाला खूप आनंद होतो की पहिलं बक्षीस टाटा नेक्सॉन, दुसरं बक्षीस मारुती स्विफ्ट, तिसरं बक्षीस मारुती अल्टो आणि चौथं बक्षीस वॅगनार, त्याचबरोबर 3 बुलेट्स आणि त्याचबरोबर 2 स्कूटी, या अशा भव्य दिव्य प्रकारची जी बक्षिसं होती ह्या बक्षिसांची आज लयलूट इथं आपणा सर्वांना बघायला मिळाली व या कार्यक्रमाला आवर्जून तमाम आटपाडी तालुक्यातील समस्त ग्रामस्थ, त्याचबरोबर आमचे सर्व ग्राहक, आमचे प्लॉट खरेदीदार, आमचे फलटणचे सर्व स्नेही आप्तेष्टी, त्याचबरोबर बारामतीचे सर्व स्नेही आप्तेष्टी मित्रपरिवार या कार्यक्रमाला आवर्जून वेळात वेळ काढून उपस्थित राहिला. त्याबद्दल शिवजल ग्रुपच्या वतीने, बाबासाहेब देशमुख इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेडच्या वतीने मी खूप खूप आभार व्यक्त करतो.
Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.